नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये. तसेच अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर तुरीचे लेटेस्ट अपडेट रेट, तूर मार्केट भाव, तुरीचा रोजचा बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या मितीला तुरीला सत्तर ते पंच्याहत्तर रुपये सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा बाजारभावाचा अचूक आढावा आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊया. यामध्ये सर्वाधिक बाजारभाव अकोला असेल, वाशिम असेल, लातूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल. बघूया पहिलं मार्केट या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. जालना या ठिकाणी पांढरी तूर बाराशे सत्त्याण्णव क्विंटल आवकलेले सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर गंगाखेड लाल तूर आवक आलेली आहे पाच क्विंटल सात हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लाल तूर गंगाखेड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट मलकापूर लाल तूर आवक आलेली आहे नऊशे ऐंशी क्विंटल सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये ते सात हजार तीनशे पाच रुपये सरासरी दर मलकापूर या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणघाट लाल तूर आलेली आहे बाराशे पन्नास क्विंटल सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. यानंतर पुढील मार्केट नागपूर लाल तूर आलेले आहे एकोणावीसशे एकोणचाळीस क्विंटल सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये सरासरी दर आहे सात हजार एकशे अठरा रुपये. अमरावती लाल तूर आली आहे तेवीसशे अठ्ठावन्न क्विंटल सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर आहे सात हजार त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर लाल तूर आलेली आहे अठ्ठावीसशे एकोणावीस क्विंटल सहा हजार पाचशे ते सात हजार एकशे ऐंशी रुपये सरासरी दर आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर महाराष्ट्रात गंगाखेड सात हजार शंभर, मुखेड सात हजार, नांदुरा सात हजार दोनशे, नांदुरा सात हजार दोनशे, पुलगाव सात हजार, सिंधी सात हजार, दुधनी सात हजार शंभर, शेवगाव बोदेगाव सहा हजार सातशे, नांदुरा सात दोनशे, शेवगाव सहा हजार आठशे, दुधनी सात हजार शंभर, परतूर सहा नऊशे, गंगापूर सहा हजार सहाशे, औरंग शहाजानी सात हजार एक रुपये, परतूर सहा हजार नऊशे रुपये, तसेच पुलगाव सहा हजार नऊशे बहात्तर, बोदेगाव सहा हजार आठशे. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव होते. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. महाराष्ट्रात इतर ठिकाणी जे काही महत्त्वाचे मार्केट आहे इथे बाजारभाव काय आहे लेटेस्ट अपडेट औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ सर्व ठिकाणचे तूर बाजारभाव पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये प्रति किलो आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, काय आपल्या बाजारपेठेत आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय आहे, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.